देख देख उकडव. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा गव्हाच्या पिठापासून पास्ता करून दाखवत आहे. तरी त्याच्यासाठी हे तेल घेतले मी कांदे आणि लसूण भाजायला. हे बघा कांदे, टोमॅटो, ह्याच्यामध्ये लसूण टाकला आहे, अद्रक टाकली, कांदे चॉपरमधून बारीक करून घेतलेत आणि हे टोमॅटो आहेत. आता आपल्याला ना ह्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायची. आपण ह्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकू. तेल गरम व्हायला ठेवले. हे काही मी पास्ता केले तसे. हो का, हो का. तुमच्याकडं फोक असला तर त्याच्यावर करा, नाहीतर मग ह्याच्यावर केले बघा. हो का, ह्याच्यावर केलेले आहेत मी. हो का, असे करायचे ठेवायचे. हो का, हे असं करायचं, जास्त दाबायचं नाही, खाली गेलं तर निघत नाही. हो का, बघितलं का? हो का, असे तयार होते. तर तुम्हाला पातळ करायचं असले पातळ करा, तसं काही नाही. मी कुकरमध्ये शिजवणार आहे. हो का, हे सगळे करून ठेवलेत मी ह्याच्यानी. आता हो का, आपण ना तेलात फोडणी टाकायला जिरे टाकायला ह्याच्यामध्ये. अगोदर मोहरी टाकायची, नंतर जिरे टाकायचे. मोहरी फुटूस तर जिरे जळून जातात, म्हणून अगोदर मोहरी टाकायची. चमचे द्या लागून. आणि आता हो का, ह्याच्यामध्ये मोहरी थोडी तडतडली की जिरे टाकायचे. आता मोहरी तडतडायली, ह्याच्यामध्ये जिरे टाकले. आता आपण कांदे चांगले भाजून घेणार आहे आणि मी वरण टाकून लावणार आहे. बिना वरणाचे पण छान होते बरं का पास्ता. सबजी मसाला टाकायचा आणि निस्त्या पाण्यात करून घ्यायचे, ते पण छान होते. मी वरण टाकून करणार आहे. तुरीची डाळ भिजवली मी एक मुठीभर, दोन माणसासाठी करायले मी. आता हे चांगले भाजून घ्यायचे. हे चांगले भाजल्यानंतर टोमॅटो टाकायचे. लाल भाजून घ्यायचे आपण. आता कांदे चांगले लाल भाजावे, खमंग भाजावे म्हणून भाजी करताना त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं. आता बघा मी नाही चिवड्याचं मीठ टाकायले. माझ्याकडे चिवड्याचं मीठ, मिठाचा मसाला होता शिल्लक चिवड्याच्या खाली राहिलेला तो का, ते आता हे टाकायले. ह्याच्यामध्ये एक सगळं आहे, अद्रक आहे, लसूण आहे, परत खमंग होतं ह्याच्यानी. आणि हे थोडं जास्त लागतं आहे, आपलं मीठ थोडं कमी लागतं आहे. ह्याच्यामध्ये सगळं टाकलेलं आहे मसाल्यामध्ये, मीठ आहे, मिरची आहे, लसूण आहे, काळा मसाला आहे. आता हे चांगलं भाजून घ्यायचं, लाल भाजायचे, चांगले लाल उत्तर भाजायचे. हे चांगले लाल भाजले की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे आणि हे सगळे वरण, हे तुरीची डाळ, कांदे, टोमॅटो सगळं टाकून कुकरमध्ये लावायचं. आणि कुकरमध्ये पाणी चांगलं उकळलं की त्याच्यामध्ये हे पास्ता टाकायचे.
विकत तर भेटतात, पण आपण घरी पीठ करून, गव्हाचं पीठ करून करायचं तयार. हे टेस्टी पण लागते. आणि ह्याच्यामध्ये थोडा सबजी मसाला टाकायचा. थोडा सबजी मसाला टाकला की खूप टेस्ट चांगली येते त्याला. आता हे चांगले लाल भाजले की ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहे मी. टोमॅटो टाकून परत तुम्हाला दाखवते कुकरमध्ये टाकताना. आता हे बघा, हे चांगले भाजले तर ह्याच्यात टोमॅटो टाकले, थोडा काळा मसाला टाकला, मीठ तर अगोदरच टाकले. मीठ अगोदर टाकले हे लक्षात ठेवायचं. आता ह्याच्यामध्ये ना मी मॅगी मसाला टाकायला. तुमच्याकडे नसेल मॅगी मसाला तर सबजी मसालासुद्धा टाकला तर चालते. हे 2 पॉकेट आहेत, पण त्याच्यामध्ये अर्धा अर्धा आहे म्हणून एक पॉकेट तयार होते. म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडा आहे, ह्याच्यामध्ये थोडा आहे. हो का. आता ह्याला थोडं हलवून घ्यायचं सुगंध येण्यासाठी आणि ह्याच्यात पाणी टाकायचं. आता हे पाणी कुकरमध्ये टाकायचं. आता हो का ह्याच्यामध्ये सगळं घातलंय. आता गॅस मोठा करायले आणि आपल्याला लागेल त्या हिशोबाने पाणी टाकायचं बरं का, जास्त टाकायचं नाही का तर ते गजगज होऊन बसतील. आणि एका ते दोनच शिट्ट्या घ्यायच्या, जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाही. आणि तुम्हाला जर असं शिजवायचं नसलं, वरण टाकायचं नसलं तर तुम्ही कढईमध्ये पण करू शकता. निर्लेपची असो, साधी असो, कोणतीही कढई असो, त्याच्यामध्ये पण करू शकता. आता हो का ह्याच्यामध्ये ना मी डाळ वरण टाकायले, मी डाळ टाकून करायले. तुम्ही न डाळ टाकता केलं तरी होते, गडबड घाईत आणि खूप चटदिशी खाण्यासारखा हा पदार्थ आहे बरं का. हो का ह्याच्यामध्ये तुरीची डाळ आहे, हो का, भिजवून ठेवली होती मी तुरीची डाळ. ती तुरीची डाळ आता ह्याच्यामध्ये टाकायले. थोडी उकळी आली की आपल्याला ते पास्ता ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि परत कुकर बंद करायचा. 1 ते 2 शिट्ट्या घ्यायच्या, डाळ पण शिजती आणि ते पास्ता पण शिजते. डाळ टाकल्यानंतर 3 शिट्ट्यासुद्धा घ्याव्या लागतील एखाद्या वेळेस. आणि तुम्हाला जर डाळ टाकायची नसलं, नुसतं जिरा, मोहरी, टोमॅटो, कांदा, लसूण, अद्रक टाकायची असली तर ते सगळं भाजून टाकायचं, पाणी टाकायचं आणि त्याच्यामध्ये हे पास्ता टाकून द्यायचे. तसे पण छान शिजते, पण मी डाळ टाकून करणार आहे बरं आज. आता हो का ह्याच्यामध्ये ना मी हळद टाकायले, मीठ टाकले, काळा मसाला टाकलाय आणि मॅगी मसाला टाकलाय. आता हे चांगलं उकळलं की आपल्याला हे पास्ता ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे तर आणि शिट्टीवरून कुकर बंद करायचे. आता मी पास्ता करते, टाकलेले मात्र दाखवत नाही का तर आता उकळी आल्यानंतर आपल्याला टाकायचेच नाही ह्याच्यामध्ये, शिजल्यानंतर दाखवते. आता बघा ह्याच्यामध्ये हे टाकायले, ह्याच्यामध्ये वरण टाक, आधी डाळ टाकलेली तुरीची, आता आपल्याला असं टाकायचं ह्याच्यामध्ये शिजायला. हो का, पाणी उकळलं की टाकायचं, पाण्याला उकळी आल्याशिवाय टाकायचं नाही आतमध्ये. हो का, असं टाकायचे आणि ह्याला एक एक शिट्टी, एकच शिट्टी घ्यायची झाकण लावून, शिजते तर चांगले. आता हे उघडे ठेवून मला आणखीन आणखीन टाकायचेत ना हे पास्ता, म्हणून मी उघडे ठेवून ह्याच्यामध्ये सगळे टाकणार आहे. सगळे टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मी शिट्टी लावणार आहे. हो का, किती छान झालेत बघा.
फोक असल्यानंतर तर ह्याच्यापेक्षा छान होते, तर माझ्याकडे नाही आहे, सापडेना गेला आहे. हो का? आता ह्याच्यामध्ये टाकले तर असे टाकायचे करून चांगले उकळू द्यायचे. हे चांगले उकळल्यानंतर सगळे ह्याच्यानं टाकल्यानंतर त्याला आपण झाकण लावणार आहे. आता बघा ह्या प्रकारे शिजायलेत बरं का. आणि ह्याला मोठ्या ग्लासांनी आपण डेली यूजच्या ग्लासांनी जे पाणी पितो ना ग्लास होता, असे मोठे ग्लास असतात ना, त्याच्याने 5 ग्लास पाणी लागले बरं का एवढ्या एवढ्या पास्ताला. आता ह्याच्यामध्ये वरण घातले म्हणून तेवढं लागलं आहे, भात हे डाळ टाकली म्हणून. डाळ नाही टाकली तर एवढं पाणी लागत नाही. तुम्ही मिठाच्या पाण्यामध्ये हे उकळून परतसुद्धा फोडणी ह्याला देऊ शकता बरं का. ते सुद्धा मी तुम्हाला एका दिवस करून दाखवून. आता ह्याला मी कुकरची शिट्टी हे कुकरचं झाकण लावणार आहे आणि शिजल्यानंतर दाखवते. बंद करते. आता हे बघा ह्याप्रमाणे पास्ता तयार झाले. हे पहा, मी शिट्टी घेतलेली, वरण भात टाक, वरण त्याचा तुरीचं डाळ टाकलं तुम्ही. हो का, अशा प्रकारे तयार करायचे आणि खायचे, सर्व करायचे. आता ह्याच्यामध्ये मी तूप टाकले. तुम्हाला ह्याच्यामध्ये जास्त रस्सा पाहिजे असेल तर आणखीन पाणी गरम करून टाकायचं आणि उकळून घ्यायचं. माझे जर हे गव्हाच्या पिठापासून तयार केलेले पास्ता तुम्हाला आवडले असले तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला माझे हे पास्ता कसे वाटते. धन्यवाद. आता ह्याच्यावर कोथिंबीर टाकायची. हे बघा चिरलेली, आणि सर्व करायचं. आपण गव्हाच्या पिठापासून पास्ता तयार करून घेऊ.